सर्वांना नमस्कार. माझ्या आराध्य, ज्यांच्यासाठी मी काम करतोय, तो माझा देव, कलियुगातलं शेवटचं सत्य ज्याला म्हटलं जातं, ज्यानं शेळ्या मेंढ्या राखून देवपण मिळवता येतंय हे उदाहरण तुम्हा आम्हासाठी घालून दिले, तो धनगराचा साधू, धनगराचा देव मी म्हणणार नाही हा, तो सर्वांचा आहे. फक्त देव अवतरला धनगर समाजामध्ये. कुठल्या तरी कुळाचा बाबा आधार घ्यावा लागतो, तेच तर ब्रीद वाक्य आहे. आदमापूर निवासी श्री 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 सद्गुरु संत बाळूमामा देवस्थानचा मी भाकणूककार कृष्णात महाराज आज तुमच्या या palashi खानावळी कानारवाडी या ठिकाणी आता एक थोडंसंच मी ऐकलं की बाबा अमक्या ठिकाणी बकरी बसली होती आणि त्याच्यानंतर वादविवाद झाला. कसा आहे मामा, ज्यांना द्यायचं आहे त्यांना घेता येत नाही, ज्यांना द्यायचं आहे त्यांना घेता येत नाही. आणि जर घेता येत नसेल तर मामा त्या ठिकाणी बसणार नाही. पण मी त्या व्यक्तीचा आभार मानतो की ज्यानं ही जमीन देऊ केली, ज्याच्या शेतामध्ये ज्याच्या जाग्यामध्ये मामा बसले, म्हणजे एवढी साधी गोष्ट नाही. तो भक्त सुद्धा भाग्यवंत लागतो. भरपूर जणांच्या जमिनीत आता बघितलं कित्येक पटीनं तिकडे शिवार मोकळा आहे. ती जागा मामांना पसंत पडली नसेल काय? नाही पसंत पडली. पण या ठिकाणी या फोंड्या रानामाळावरती मामा विराजमान झाले. 2023 ला बकरी आली आणि इथं मेंढी माऊलीची समाधी झाली का, आणि या ठिकाणी मंदिर उभा केलं. बघा आता मामा म्हणतात की त्या जाग्यासाठी कोर्ट कचेऱ्या झाल्या, इथपर्यंत जायला नको पाहिजे होतं. पण एक त्याच्यात उदाहरण देतो बाबा तुम्हाला माय बापू. ज्यावेळी मामा हयात होते, बाळूमामा हयात होते, त्यांच्या भोवती अशीच भक्तांची गर्दी असायची. काही स्वार्थी होते, काही निस्वार्थी होते. निस्वार्थी होते त्यांच्यावर काही नव्हतं, आणि जे स्वार्थी होते, ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे द्यायची दानत नसते. तुम्हाला सांगतो, या आदमापूरमध्ये विसावण्याच्या अगोदर, मामा समाधी घ्यायच्या अगोदर मामाने कित्येक भक्तांच्याकडे जमीन मागितली होती. या मामांच्याकडे जमीन मागितली की हे मामा म्हणायचं, मामा सगळं तुझंच आहे की, अरे पण तुझंच आहे पण दिलंय का वा?
दिले केव्हा असं कापशीमध्ये सांगलवाडीमध्ये जमीन मागितली. तिन्ही पण मामाला असं तुमचंच आहे की, तुमचंच आहे की, आपण जागा दाखव ना. गडहिंग्लजला दाखव, गडहिंग्लजच्या भक्तांच्याकडे मागितली, भडगावच्या भक्तांच्याकडे मागितली, लिंगनूरच्या भक्तांच्याकडे मागितली, लिंगापूरच्या भक्तांच्याकडे मागितली, मेतक्यात मागितली. पण मामांचं जे मागणं होतं ते ते भक्त म्हणायचे तुमचीच आहे की, पण त्याच्यावर शिक्का पडला नाही. न कळत त्या ठिकाणी मामा विराजमान होणार नव्हते. पण आदमापूरच्या सरकारांच्याकडे जमीन मागितल्यानंतर सरकारने जमीन दाखवून दिली की मामा या ठिकाणी. अशा पद्धतीची सेवा पाहिजे. तुम्ही म्हटला त्या ठिकाणी झालं होतं, त्या मंदिरात त्या जाग्याचा कार्यभागच नव्हता, हे तुम्ही प्रथम लक्षात घ्या. म्हणजे अशा घटना मामा, हे सांगण्याचं तात्पर्य तुम्हाला काय की अशा घटना मामा होते त्यावेळी सुद्धा झालेल्या आहेत. तर आता हे वैयक्तिक मंदिर आहे की सार्वजनिक आहे? सार्वजनिक आहे. दोन्ही गावचं ना तेच. पण आता तुम्ही म्हणता दोन्ही गावचं, पण दोन्ही गावच्या लोकांनी एकत्र येऊन याची एक ट्रस्ट स्थापन करा आणि ते समोपचारानं करा. आणि ज्या भक्ताने तुम्हाला जागा दिलेली आहे त्या भक्ताचा तुम्ही आदरातिथ्य ठेवा, होय ना? आणि त्यांना सुद्धा त्या ट्रस्टमध्ये तुम्ही सामील करून घ्या, त्यांना पण अधिकार द्या, कारण त्यांनी त्यांच्या जीवनातला एक तुकडा तुम्हाला बहाल केलेला आहे. अतिशय चांगली गोष्ट आहे. ही जागा <clears throat> खऱ्या अर्थानं, ही जागा खऱ्या अर्थानं बाळूमामांच्या सहवासानं, बाळूमामांच्या वास्तव्यानं ही जागा पुण्यवान झालेली आहे, भाग्यवंत झालेली आहे. बाबा, तुम्ही तिघाने दिलेली ही जमिनीचा तुकडा, याचं मूल्य माझा भगवंत बाळूमामा कधीच तुमचे उपकार ठेवून घेणार नाहीत. हा बाळूमामांच्या निस्सीम भक्ताचा तुम्हाला शब्द आहे. पण या ठिकाणी सार्वजनिक मंदिर करत असताना तुम्ही ट्रस्ट स्थापन करून त्याच्यामध्ये एकोपा निर्माण करा. मामांची ज्यावेळी मामांचा जन्मकाळ होतो त्या तिथीप्रमाणे जन्मकाळ करा.
मामांचा लिंगी पूजनाचा कार्यक्रम असतो, तोही तुम्ही इथं ह्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने साजरा करा. मामांचा पुण्यतिथीचा कार्यक्रम असतो, त्यावेळी एकोप्यानं सगळ्यांनी त्या तिथीप्रमाणे, आदमापूरच्या तिथीप्रमाणे तो सुद्धा सोहळा साजरा करा. पण ज्या वेळेला बाळूमामांचा भंडारा सोहळा असतो त्यावेळेला मात्र भंडारा सोहळा करायचा नाही. याचं कारण असं, या सगळ्यांचा जो काय मुख्य गाभा आहे, या सगळ्यांचं जे हेड ऑफिस आहे, या सगळ्यांची राजधानी आहे, ती कुठे राजधानी आहे बाबा? संस्कृत. ह्या सगळ्यांची राजधानी कुठे आहे तर आदमापुरात आहे. या आदमापूरच्या भंडाऱ्या सोहळ्यावर भंडारा करायचा नाही. याचं कारण असं, कारण तो भंडारा मामाने सुरुवात केलेला आहे, तुम्ही आम्ही नव्हे. कुणी चालू केलाय? मामाने चालू केला. मग मामांच्या भंडाऱ्यांना तुम्ही इथं थांबणार की तिकडे येणार? त्या भंडाऱ्या सोहळ्याला तुम्ही आलं पाहिजे. मामांचा कपाळ भरून भंडारा लिहायला पाहिजे, तो भंडारा सोहळा बघितला पाहिजे, तिथली भाकणूक तुम्ही ऐकला पाहिजे आणि त्याचा प्रसाद तुम्ही खाला पाहिजे, तरच तुमच्या जीवनाचं सार्थक झालं असं समजा. कारण त्या राजधानीला वर्षातून एकदा तुम्ही भेट द्या. जन्मकाळा नाही या, जन्मकाळ इथं करा. पुण्यतिथीला नाही या, पुण्यतिथी इथं साजरी करा. लेंडी पूजनाला नाही या, तुम्ही लेंडी पूजन इथं साजरी करा. पण मामाने जो भंडारा सोहळा चालू केलेला आहे बाबा हो, त्या भंडाऱ्यासोबत तुम्ही भंडारा करू नका. याचं कारण असं, तो भंडारा मामाने चालू केलेला आहे आणि मामाने त्या भंडाऱ्याची भविष्यवाणी अशी केलेली आहे की ज्या दिवशी या भंडारा सोहळ्यामध्ये 20 खंडी, नवे नवे 20 पोती नवे 20 खंडी ज्यावेळी मीठ प्रसादला वापरलं जाईल त्यावेळी खऱ्या अर्थानं माझा भंडारा पूर्ण झाला असा म्हणून समजा. मग तुम्ही आम्ही जर इकडे गावोगावी भंडारा त्या भंडाऱ्यावर कराल तर तिकडे भक्त कोण जाणार? नाही जाणार. ते 20 खंडीचं मामांचं वाक्य पूर्ण होईल का? मग त्या मामांच्या ऐतिहासिक वाक्यासाठी तो अमृताचा भंडारा सोहळा मामाने केलेला निर्माण भंडारा सोहळा, त्या भंडारा सोहळा मायबाप तुम्ही सगळेजण या, तुमच्या जीवनाचं कल्याण नक्कीच होणार. आणि तुम्ही इथं काय करायला पाहिजे? तुम्ही इथं वर्षातून एकदा भंडारा करायला पाहिजे.